सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या All Kisan Update या न्यूज चॅनलवर मनपूर्वक आभार. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या दिवशी जमा होणार. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याची प्रतीक्षा देशभरातील शेतकऱ्यांना आहे. विशेषतः महाराष्ट्रातील ज्या एकोणतीस जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी आणि महापुराने मोठे नुकसान झाले, त्या शेतकऱ्यांसाठी हा हप्ता लवकर मिळावा अशी अपेक्षा आहे. याविषयी एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या कुटुंबांना वर्षभरात सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. पूर्वी अशी चर्चा होती की शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच एकवीसवा हप्ता मिळेल. मात्र दिवाळी सुरू झाली असून अद्याप राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हा हप्ता जमा झालेला नाही. केंद्र सरकारने उत्तर भारतातील पूरग्रस्त राज्यांमध्ये लवकर मदत केली असली तरी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मात्र प्रतीक्षा करावी लागणार आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा दिवाळीनंतर जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सोशल मीडियावर याविषयी चर्चा सुरू झाली असून एका अंदाजानुसार एक नोव्हेंबर किंवा पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने या तारखेबद्दल कोणतीही अधिकृत विशेष घोषणा किंवा माहिती अद्याप दिलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. केंद्र सरकारने सव्वीस सप्टेंबर रोजी पंजाब, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या तीन पूरग्रस्त राज्यांमधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात एकवीसवा हप्ता जमा केला. अतिवृष्टी आणि महापुरामुळे या राज्यांमध्ये मोठे नुकसान झाले होते. या निर्णयामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पाचशे चाळीस कोटी रुपयांहून अधिक रक्कम थेट जमा. या योजनेबाबत देशभरातील जवळपास एकतीस पॉईंट झिरो एक लाख शेतकऱ्यांवर टांगती तलवार आहे. कारण या शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये पती आणि पत्नी दोघेही या योजनेचा लाभ घेत असल्याचे समोर आले आहे. पीएम किसान योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील पती किंवा पत्नी यापैकी फक्त एकाच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येतो. त्यामुळे नियमाचे उल्लंघन करणाऱ्या यापैकी अर्धे लाभार्थी बाद होण्याची शक्यता आहे.